गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी मानसी आणि स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर काल तुम्ही बघितलाच, काल मेहंदीची आम्ही फुल आणि धमाल केली आहे. तर आजही दाखवते आम्ही आज दिवसभरात काय काय करतोय. हे बघ सानू, आमच्या सानूने आता छानपैकी मेहंदी काढली. तुझी मेहंदी दाखव छान.
मेहंदी काय नाही.
तर हे माझ्या मम्मीचे वडील आहे नाना बाबा.
हा.
तर नाना बाबांनी बरेच सारे कष्ट केले. बाबा, तुम्हाला तुमच्या कष्टांबद्दल काय बोलायचंय?
हा, थोडं पहिलं गरिबीतले दिवस होते, आता थोडं बरं आहे. बारीक बारीक पुतणे तिथे सांभाळले, लहानचे मोठे झाले. आता आता आहे व्यवस्थित आहे, ते बी व्यवस्थित चाललं आहे.
माझे पण पाच. तुमचे पण पाच सांगा ना त्याच्यात.
आता जवळजवळ वय आलं 65 वय आहे, पण तरी अजून कामधंदा चालूच आहे.
तुम्हाला तुमच्या नात्याबद्दल काय बोलायचंय?
नातू.
नातू नाही, तुमचं नातं, अक्का आजीसोबतचं नातं.
<laughs> अक्काचं अक्का का?
खूप जीव लावती मला.
नाही रे, संध्याकाळी लावत जरी.
11:30 वाजले तरी आम्ही अजून चहाच पितो जेवण वगैरे करून. लग्न घर आहे, कामं तर कमी करताय पण तोंड इतकं करताय ना की बस.
बरोबर आहे, खरंच कोणीच काम करत नाही, सगळे झोपलेले.
फक्त सजेशन देता असं करा तसं करा, पण असं कोणी उठून काहीच करत नाही. तुम्हाला दाखवते मी लग्न काय स्थिती आहे, सगळे पडून पडून घेतले सगळ्यांनी. तुम्ही
तुम्ही खाऊन घ्या पटकन, मग जाऊन येऊ ना आपण पहिले. त्याकडं चांदणी जायचंय, तेवढं जाऊन येतो मग. हा.
काय कुठवर आली तयारी?
हा?
तयारी कुठवर आली?
आता आज गाणं भरायचं आहे, आज हळद फोडायची आहे.
लवकर लवकर तयारी करा.
हो, लवकर करून आज तयार.
अनु आणि मामा छानपैकी तयार झाले. कुठं चाललाय मामा?
आम्ही चाललोय आता भगूरला आमच्या सानूला शॉपिंग करायला.
कशाला? सानूची रोज शॉपिंग चालती, सकाळ संध्याकाळ. कालही शॉपिंगला गेला, आजही चालला.
असं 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 कर, असं कर.
भूमी, तुला असं वाटत नाही आपण खूप बोर झाले इथे?
मी डायरेक्ट आजारी झाली आहे. यांच्या अजिबात इंटरेस्टच नाहीये ह्या लोकांना.
म्हणजे यांचं काय चालू आहे आम्हाला समजत नाही. आम्हाला असं वाटतं आम्ही उगाचच आलो.
मला आता घरी जायचंय.
मला असं वाटतं मी घरी निघून जावं.
मी थकली आहे.
दिवसभर असं बोर झालं, सारखं मागचं दार पुढचं दार, मागचं दार पुढचं दार, हेच चालू आहे आमचं दिवसभर इथं आलं, दुसरं काही नाही. नवरी बाईचा तर एक वेगळाच.
बोर झाले मी. तिथं नुसती नाशिकलाच पळू राहिली.
ते बांगड्या बिंगड्या भरल्या का लगेच तांदळाचं घ्यायचं आणि ते शूटिंग जात नाही, जात नाही, जात नाही.
सजवू आपण पहिले हे घ्या ना मग, ते अक्षता वाळेल कधी? असं घेऊ का? हा, असंच घे.
हे बघा, इथं परत सगळे जेवायला बसले. आता हा दुसरा टाइम आहे. नाना बाबा, ऑल ओके? ऑल ओके का?
ओके म्हणा ना, ओके.
आताच मळ्यातून आलो म्हणा मी. सांगा ना, मळ्यातून आलो, आराम करतो म्हणा.
आमचे जेवण वगैरे झाले आणि मी मस्त गच्चीवर आली आहे. तर माझा जो लहान मामा आहे, भरत मामा, ॲक्च्युली तो इंडियन एअरफोर्समध्ये जॉबला आहे आणि दुर्दैवाने त्याला लग्नाला नाही थांबता येणार आहे, कारण त्याच्या सुट्ट्या ज्या होत्या त्या आजपर्यंतच होत्या, म्हणजे आज त्याला निघायचं आहे. आणि मागच्या महिन्यात तो आलेला होता आणि त्याच्या सुट्ट्या तर संपलेला आहे. तुम्हाला तर माहिती कामाचं कसं असतं.
आधी तिकडून ये, तिकडून ये. आधी तुला पाहून लपली होती, तुला पाहून लपली होती भावड.
एवढं इमोशनल माहोलमध्ये पण.
माझा फोन आला होता.
नवरा आणि ती घरी. डिफेन्स डिफेन्स.
जर माणूस घरी आल्याचा आनंद करतो ना, तर जाण्याचं दुःख बी नाही करायचं.
मग मस्त आनंदच आहे बाबा. चल, आलाय तू, भेटला जाय त्या ड्युटी. बघा. हं? सानू, ए पटरे, या टाइम भरपूर आजारी पडेल आणि कंटिन्यू.
तर माझा हा मामा इंडियन एअरफोर्समध्ये सर्व्हिसला आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे की डिफेन्स सर्व्हिसवाल्यांचं कसं असतं, त्यांच्यासाठी ऑलवेज ड्युटी फर्स्ट असते. तो एका महिन्यासाठी आला होता, पण दुर्दैवाने त्याची सुट्टी लग्नाच्या 2 दिवस आधीच संपली. आणि नवरी जी आहे इथं मामाला बघून जाताना बघून खूप इमोशनल झाली आहे. इवन तीच काय, घरातले एकूण एक लहान मोठा व्यक्ती त्याला जाताना बघून इमोशनल झाला होता. मामीने त्याचं जाताना औक्षण वगैरे केलं, सगळ्यांनीच केलं. पण एवढं आता तुम्हीच बघताय की एवढं घरभर आनंद आहे. सगळे पाहुणे आले तरी त्याला थांबता नाही आलं आहे, कारण डिफेन्सवाल्यांसाठी ऑलवेज ड्युटी फर्स्ट. तर भैया त्याला सोडवायला जाणार होता नाशिकपर्यंत. तर अशा या माझ्या कर्तव्यदक्ष मामाला त्याच्या जर्नीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नाशिक रोडपर्यंत सोडवायला गेलेत आणि तिथून पुढं मग त्याची ट्रेन होती.
बाय कर ना, बाय कर ना बाळा.
तर मामा गेला आणि त्याच्या थोड्या वेळाने परत ज्यांची मेहंदी राहिली ते मेहंदी काढायला बसले होते आणि ते स्वतःच नवरी मेहंदी काढते. ती दुसऱ्याच्या हातावर मेहंदी काढत होते.
कोणी पागल करू नये, स्वतःच्या लग्नामध्ये लोक सोडत नाही.
आता आम्ही चाललो आहोत.
इथं खेडेगावात आहे ना, फुलं सकाळी देवाला धर्माला, आता लगीन सराई म्हणून गजरे करायला नाही, त्याच्यापेक्षा पहिले आपण उठून पटकन फुलं दाखव झाड.
फुलं घ्यायचं. वा.
सकाळी ऐका,
त्यामुळे मावशी उद्या 5लाच उठणार आहे.
बाबा, तुमची आत्मकथा राहिलीच ना बोलायची.
तुम्हाला उठ मग आता बोलू का?
आज रात्री 10 वाजता बाबांच्या आत्मकथेला यायचं.
हा, चल.
या लवकर प्लीज.
चला, हळदीला जायचं उद्या, कार्यक्रम थोडासा बायांचा यांचा त्यांचा बोलत चल. सकाळी फुलं खुडा, ते गजरे बनवा.
येस बाबा, ठीक आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की ते लग्नाचे 5 दिवस कंटिन्यू असे जाते दळत असतात आणि परत इथे 5 बायका बसल्या आहे आणि त्यांचं छान छान गाणे म्हणत त्यांचे जाते दळू राहिले. तर हा ब्लॉग मी आता इथे सेंड करते. उद्याच्या ब्लॉगमध्ये असणार आहे वृषालीची मेहंदी, मेहंदी झाली आहे सॉरी, हल्दी, एंगेजमेंट, चुडाभरण, बरंच काही काही आहे उद्या. तर पुढचे ब्लॉग बघायला विसरू नका. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. चलो bye, good night, take care.